दिंडोरी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारार्थ आज उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची मनमाड इथं जाहीर सभा पार पडली. एमआयडीसी उद्योग आणण्याची माझी जबाबदारी असून भारती पवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या. नांदगाव मतदारसंघाचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व मार्गी लावण्याचं काम करेन. तसंच विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र सर्वांचाच पाणी प्रश्न मिटवायचा आहे. एकीकडे पांडव सेना आणि दुसरीकडे कौरव सेना आहे. आपल्याला धनुष्य उचलायचं आहे. एकीकडे मोदीची सेना, अजित पवारांची सेना, राज ठाकरेंची सेना, अनेक संघटना मिळून आपली महायुती तयार आहे. दुसरीकडे 24 पक्षांची खिचडी आहे. राहुल गांधी यांच्याकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही. संगीत खुर्चीसारखा पंतप्रधान हे 24 पक्ष बदलणार आहेत. देशाला सुरक्षित ठेवणारा पंतप्रधान निवडायचा आहे, असं Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे.
मोदीजींचे राष्ट्रपती होते, ते राष्ट्रपती मला म्हणाले, फडणवीसजी तुम्ही कृपया माझे धन्यवाद मोदीजींना सांगा. म्हटलं कशा करता धन्यवाद? म्हणाले कोविडच्या काळामध्ये मोदीजींनी मॉरिशसला कोविडची लस दिली म्हणून मॉरिशसचे लोक जिवंत आहेत, नाहीतर मॉरिशस बेचिराख झाला असता. बंधू भगिनींनो, असं सांगणारे जगाच्या पाठीवर 100 देश आहेत, जे 100 देश म्हणतात आमचा नेता Narendra Modi आहे. तुम्ही आम्ही ज्याला नेतृत्व दिलं, आज ते केवळ भारताचे नेते नाही आहेत, ते जगाचे नेते आहेत. आज भारताला एक मजबूत देश म्हणून मोदीजींनी तयार केला आहे. भारताची अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आली आहे, लवकरच ती 3ऱ्या क्रमांकावर जाणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज मोठ्या प्रमाणात या देशामध्ये उद्योग येत आहे, रोजगाराची निर्मिती होते आहे, सामान्य माणसाच्या हाताला काम मिळत आहे, कारण मोदीजींसारखं एक सक्षम नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे. आज भारताकडे वाकडी नजर करून कोणी पाहू शकत नाही. तो काळ होता, मुंबईत बॉम्बस्फोट व्हायचे, पुण्याला बॉम्बस्फोट व्हायचे, काशीला बॉम्बस्फोट व्हायचे, हैदराबादला बॉम्बस्फोट व्हायचे, बंगलोरला बॉम्बस्फोट व्हायचे. या देशाचा प्रधानमंत्री मूग पिळून बसायचा, पाकिस्तानचा निषेध करायचा. फारच झालं तर अमेरिकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी सांगायचा, बघा बघा तो पाकिस्तान आमच्याकडे आतंकवादी गतिविधी करतो, तुम्ही जरा त्याला समजवा. म्हणजे शाळेतल्या एका पोराला दुसऱ्या पोराने मारलं, त्यांनी मास्तरकडे जाऊन म्हणावं त्या पोराला रागवा. अशा प्रकारची लाचारी 140 कोटीच्या भारतामध्ये होती. मोदीजी प्रधानमंत्री झाले. उरी आणि पुलवामामध्ये त्यांनी पुन्हा आमच्या जवानांना शहीद केलं, पण यावेळी देशामध्ये मोदीजी होते. मोदीजींनी पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी आतंक आतंकवाद्यांचा खात्मा केला. बंधू भगिनींनो, माझा तुम्हाला सवाल आहे, 2019 नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची? एकही बॉम्बस्फोट या भारतामध्ये पाकिस्तान करू शकला नाही, कारण त्याला माहिती आहे आपला बाप हा नवी दिल्लीला बसलेला आहे, तो आम्हाला सोडणार नाही. आज भारत चंद्रयान उतरवतोय, आज भारत 7000 किलोमीटर दूर. आता मी तिकडे चाललो होतो भाषण करण्याकरता, म्हणाले इकडे, अरे म्हटलं इथे तर काही दिसतच नाही, भाषण कुठलं करू, हे कुठलं वर आलं, हे काही समजलंच नाही. पण मी एवढं तुम्हाला निश्चितपणे सांगतो, माझा त्यांचा जुना परिचय आहे आणि गेले 5 वर्ष आमदार म्हणून काम करताना त्यांना पाहतोय. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं जनसामान्यांकरता काम करणारा आमदार म्हणून सुहास कांदे यांनी आपली प्रतिमा तयार केली आहे. तुमच्याकरता लढणारा माणूस आहे. मला आठवतं, माझ्याकडे ते ज्यावेळेस पाण्याकरता आले होते, त्यांनी मला सांगितलं, देवेंद्रजी, मी 100 वेळा उद्धवजींकडे गेलो आणि सांगितलं की मनमाडची नगरपालिका ही गरीब नगरपालिका आहे, 90 कोटी रुपये भरायचे आहे, ते आम्ही भरू शकत नाही, आम्हाला लोकवर्गणी माफ करा आणि ते पैसे राज्य सरकारच्या वतीनं खास भाग म्हणून द्या. पण एवढे पत्र लिहिले, एवढे वेळा जाऊन भेटलो, पण मला ते मिळालं नाही. मी म्हटलं, सुहासजी चिंता करू नका, आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वात तुमचं सरकार आलंय आणि एका झटक्यात आम्ही त्या ठिकाणी ते पैसे मंजूर केले. आणि मला विश्वास आहे 10% काम बाकी आहे, त्या 10%चं काम झाल्यानंतर सुहास कांदेंच्या नेतृत्वामध्ये मनमाड शहर हे तिथला दुष्काळ हा इतिहास असेल आणि रोज प्रत्येकाच्या घरात मुबलक पाणी या मनमाड शहरामध्ये आलेलं आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि जसं स्टेडियम हे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये नाही, असं 35 कोटी रुपयाचं स्टेडियम या मनमाडमध्ये बांधण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. म्हणून मी खरोखर सुहासजी तुमचं देखील अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि तुम्ही अपेक्षा व्यक्त केली आहे, MIDC तर आली पण उद्योगही आला पाहिजे. सुहासजी मागच्याही वेळेस सर्वात चांगला लीड मनमाडने दिलाय, याही वेळेस मला विश्वास आहे भारतीताईंना सर्वात जास्त लीड मनमाडच देणार आहे.
आणि एकदा तुम्ही लीड दिली की या ठिकाणी उद्योग आणण्याची जबाबदारी माझी आहे. तुमच्या खांद्याला खांदा लावून या MIDC मध्ये उद्योगही आणू. आणि यासोबत या ठिकाणी गिरणा धरणातून, पांझण डाव्या कालव्यातून पाण्याची मागणी आहे, माळमाथ्यावरच्या पाण्याची मागणी आहे. या सगळ्या मागण्या तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जेव्हाही माझ्याकडे किंवा शिंदे साहेबांकडे येता, कधीच रिकाम्या हाताने जात नाही. आम्ही तुमच्याकरता बेरर चेक सारखे आहोत. तुम्ही थेट त्याच्यावर स्वतःचं नाव लिहू शकता. त्यामुळे या ज्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी मागणी केली आहे, मी तुम्हाला सांगतो, 20 तारखेला निवडणूक होत्या, 21 तारखेला मीटिंग लावतो आणि एका आठवड्यामध्ये या सगळ्या तुमच्या गोष्टी या ठिकाणी निकाली काढून देतो. आपल्याला एवढंच करून थांबायचं नाहीये. भारतीताईंना आणि मोदीजींना निवडून दिल्यानंतर पश्चिमी वाहिन्यांचं पाणी जे वाहून जातं ते पाणी पूर्वेकडे आणून नाशिक, नगर आणि मराठवाड्याचा दुष्काळ आपल्याला कायमचा दूर करायचा आहे. त्याची योजना आम्ही तयार केलेली आहे. त्याला 60-70 हजार कोटी रुपये लागतील. पण मला विश्वास आहे, तिसऱ्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले की हे 60-70 हजार कोटी रुपये आम्ही मोदीजींकडनं आणू. आणि त्यानंतर हा जो पाण्याचा संघर्ष आहे या नाशिक जिल्ह्यातला, नगर जिल्ह्यातला आणि मराठवाड्यातला, हा संघर्ष कायमचा इतिहास जमा करून या भागाला पाणीदार आम्ही करून दाखवू आणि शेतकऱ्याच्या शेतीला पाणी देण्याचं काम या ठिकाणी आपल्या माध्यमातून निश्चितपणे होईल. बंधू भगिनींनो, त्या ठिकाणी भीक मागतोय, हे भारताचं नेतृत्व आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, ही निवडणूक गल्लीची नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपलं मत हे भाजपाकरता नाही आहे, आपलं मत हे भारताकरता आहे. या भारताला सुजलाम सुफलाम करण्याकरता, या भारताला सर्वोच्च पदावर नेण्याकरता, या भारतातल्या प्रत्येक गरीबाचं स्वप्न पूर्ण करण्याकरता, या भारतामध्ये एक नवीन दिशा मिळवण्याकरता यावेळी आपल्याला मतदान करायचं आहे. आणि बंधू भगिनींनो, ज्या क्षणी भारती ताईंच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल, वोट तर भारती ताईंना मिळेल, पण तुमचा आशीर्वाद नरेंद्र मोदीजींना मिळेल. आणि म्हणून मोदीजींना आशीर्वाद देण्याकरता भारती ताईंना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या रामाची, त्या शिवरायाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आज आपल्याला त्यांच्या पाठीमागे आपली सर्वांची शक्ती उभी करायची. प्रत्येक मत जे हात वर करणारे प्रधानमंत्र्यांसाठी ते मत उभं करायचं आहे आणि ते मत उभं करण्यासाठी आपण सर्व सक्षम आहात. तर मग समोरचे विरोधक काय करताय?
समोरचे विरोधक काय करताय? आपल्याला भूल थापा. अरे बापरे, मोदी से डरो, मुसलमानांना सांगतात मोदी से डरो. अरे कशामुळे डरो? 10 वर्षामध्ये कोणत्या मुसलमानाच्या केसाच्या धक्का जरी लागला असेल तर तुम्ही मोदीला मत देऊ नका. पण त्या मुसलमानांना बळकटीकरण करण्यासाठी काम नाही केलं. घरकुलाच्या योजना मुसलमानांपर्यंत पोहोचल्या नाही, पगार मुसलमानांपर्यंत पोहोचली नाही, जो शेतकरी मुसलमान आहे त्याच्याकडे सन्मान योजना पोहोचली नाही, आयुष्यमान कार्ड म्हणून मुसलमानांना नाही दिला. मग काय नाही दिला, काय भेद केला? पण केवळ आणि केवळ मतांचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीपासून मुस्लिमांना दूर करण्यासाठी भीती घालतायत, कायद्यांची भीती. असल्या कुठल्याही कायद्याला बळी पडायचं काही कारण नाही. तुम्ही कुठले बाउंड्रीवरचे बॉर्डरवरचे आहेत का? तुमचे बाप दादा परदादा इथेच राहिले, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याचा विश्वास तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. आणि हा विश्वास मी तुम्हाला देते, हा विश्वास देवेंद्रजी तुम्हाला देतात, हा विश्वास मोदीजी देखील तुम्हाला देतात. पण एकाच्या तोंडचं काढून दुसऱ्याच्या तोंडाला घालायचं हे अन्याय कोणीही सहन करू शकणार नाही. त्यामुळे कोणत्याही वाक्याचा अनर्थ केला जातो. आज माझ्या दलित बांधवांना सांगितलं जातं, माझ्या मागासवर्गीय बांधवांना सांगितलं जातं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलंय ते संविधान संपुष्टात मोदी आणतील. हे शक्य आहे का? ज्या महामानवांनी हे संविधान दिलंय त्या संविधानामधला एक शब्द देखील बदलण्याची मानसिकता मोदींची नाही. उलट ते संविधान अजून दृढ करायचं. SC ST यांना मिळालेलं आरक्षण सुरक्षित ठेवायची त्यांची भावना आहे. आणि त्याच्यामुळे महामानवांना ज्यांना एक निवडणूक ज्यांनी जिंकू दिली नाही त्यांनी महामानवाच्या घटनेची काळजी करायची गरज नाही. त्या घटनेची काळजी करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि त्या घटनेचा प्रत्येक शब्द आम्ही रोज जगतो आहोत. महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे सुरुवातीला आहे. मला सांगा, हा महाराष्ट्र गर्जना जेव्हा करेल तेव्हा एखाद्या वंचिताची, पीडितांचा आवाज त्याच्यात मिसळला नाही तर त्या गर्जनेला अर्थ आहे का? सर्व जाती धर्मांना सोबत ठेवून ही महाराष्ट्राची पुरोगामी विचारांची गर्जना जेव्हा आपल्या महाराष्ट्रातून जाईल तेव्हा प्रधानमंत्री Narendra Modi होऊन या महाराष्ट्राच्या विकासाला मोठी नवी दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी ती दिलेली आहे. शिवरायांनी स्वराज्याची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. किती वय होतं त्यांचं? आज आपल्या पोरं घोषणा देत आहेत, काही लोक सिनेमाला जात आहेत, काही लोक पानटपरीवर उभं राहून पुढे होतात, असे सुद्धा वय असतात लहान लहान मुलाचे. परंतु 16व्या वर्षी आपलं कोवळं लेकरू स्वराज्याच्या स्थापनेसाठी देणारी जिजाऊ माता धन्य आहे आणि ते शिवराया धन्य आहे. मला सांगा, एकदा शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली का?
त्यांच्यावर सर्व मावळे आले, सर्व जाती धर्माचे लोक आले आणि त्यांची मोठ बांधून त्यांनी शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची. ती स्वराज्य स्थापनेची शपथ पूर्ण त्यांनी त्यावेळी केली. पण आता त्या छत्रपती शिवरायांचं आपण नाव घेतो, पण स्वराज्य स्थापना सर्व मावळ्यांनी मिळून, सर्व जातीच्या बारीक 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 घटकांनी मिळून स्वराज्य स्थापनेसाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान केलंय. हे कुठेतरी आताचे महाराष्ट्राचे नेते काही विसरायला लागलेले आहेत आणि त्यांच्याकडे मुद्दे नाही. मोदींना थांबवण्याचा कुठलाही मुद्दा नसल्यामुळे ते जाती आणि धर्माच्या भिंती बांधण्याचं काम करतायत. शिवरायांनी जी तलवार उचलली होती स्वराज्य स्थापनेची, ती तलवार हे लोक उचलून अख्खा उभा धर्माच्या आणि आडवा जातीच्या माध्यमातून छेद या समाजाच्या हृदयाचा घेत आहेत. हे होऊ दिलं नाही पाहिजे, ही माझी विनंती आहे. मी लढले बीड जिल्ह्याची निवडणूक आत्ताच पार पडलेली आहे. त्या बीड जिल्ह्याची निवडणूक मी कशी लढले तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. पाहिले की नाही? पाहिले की नाही? एक महिला, एक सामान्य मागासवर्गीय समाजात जन्मलेली एक महिला मोठी होत असेल तर तिच्या मागे उभं राहण्याचा संस्कार गोपीनाथ मुंडे साहेबांनी केले की नाही? मग माझ्या भारती ताईच्या मागे तुम्ही सर्व उभे राहणार का नाही? माझी चिंता करायचं कारण नाही, अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण माझा कुठल्याही माझ्या मागे लागणाऱ्या पालुपदावर नेतृत्व असतं तर 5 वर्ष घरी बसून सुद्धा एवढ्या टाळ्यांनी आणि एवढ्या प्रेमाने तुम्ही माझं स्वागत केलं. नेतृत्व हे मंत्रिपदासाठी, खासदार आमदारपदासाठी नसून सेवा करून घ्यायची जबाबदारी आपल्या ताईकडे द्या. त्या या भागामध्ये भारतीताई महिन्याला येतील, संपर्क ठेवतील आणि जीव लावतील तुम्हाला सुद्धा. हे वचन त्यांच्याकडून मी तुम्हाला सर्वांना देते. आता आहे अडचण, एक तराजू जर घ्या, तराजूमध्ये एका बाजूला सगळ्यात चांगल्या योजना ठेवा मोदी साहेबांच्या आणि एका बाजूला नाराजीचे मुद्दे ठेवा. मला खरं सांगा, कोणता तराजू जड होईल? चांगल्या कामांचा तराजू जड होईल का नाही होणार? होईल. परंतु आता आहे काही अडचण. कांद्याच्या शेतकऱ्यांचा विषय आहे गंभीर आहे, सोयाबीनचा आमच्याकडे विषय गंभीर आहे. शेतकऱ्यांच्या या विषयावर कायमस्वरूपी मार्ग काढण्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखायच्या असतील, कर्जमाफीचे परत परत प्रयोग करायचे नसतील तर शेतकऱ्याच्या पिकाला, त्याच्या घामाला भाव हवा ही त्यांची मागणी रास्त आहे. आणि मला विश्वास आहे, स्वतः देवेंद्रजी फडणवीस हस्तक्षेप करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींकडून कायमस्वरूपी माझ्या शेतकऱ्याला कुणासमोरच हात पसरायला लागणार नाही अशा प्रकारचं धोरण या शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी घेतल्याशिवाय राहणार नाही. जेवढे पैसे आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना पैसे खर्च करतो, जेवढे पैसे आपण अनुदानासाठी देतो, जेवढे पैसे आपण कर्जमाफीसाठी देतो, त्या पैशांचा जर हिशोब केला तर त्याच्यापैकी 25% जरी खर्च केले तर यांना योग्य भाव दिला तर हा शेतकरी परत कधीही आपल्याला मतदान मागायला आला म्हणणार नाही. आणि हे धोरण नक्कीच प्रधानमंत्री करतील, आम्हाला विश्वास आहे. आपण रामराज्य पाहिला, श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना सगळ्यांनी पाहिली की नाही? पाहिली की नाही? अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना आपण सगळ्यांनी पाहिली. 5-5.5 वर्षाखाली एक रामराज्य दिलं, ज्या रामराज्यामध्ये सर्वांना एकच न्याय होता, एक पत्नी एक वचनी एक वाणी. प्रभू रामाने असा आदर्श घालून घेतला की 5500 वर्ष झाले तरी रामाचं नाव घेतलं तरी अंगावर शहारे उभे राहतात, अभिमानाने छाती फुगते, असं रामाचं नाव आहे. तसंच माझ्या छत्रपती शिवरायांनी त्यानंतर जे राज्य केलं ते छत्रपती शिवरायांनी राम राज्य अनुभवण्यासाठी दिलं. आणि आता मला वाटतं प्रधानमंत्री